आज सोमवार दिनांक 18 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग नांदेड जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ निदर्शने व आंदोलन करण्यात आले आहे. आंबेडकरी समाजाच्या भावनांचा प्रतीक असणारा निळा झेंडा व निळ्या गळ्यातील गमछा याचा जितेंद्र आव्हाड यांच्याकडून भिवंडी येथे झालेल्या अपमानाच्या निषेधार्थ आज सोमवारी दुपारी निदर्शने व आंदोलन करून जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन सादर करणार असल्याची माहिती ॲडव्होकेट बाळासाहेब सोनकांबळे, जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आज सोमवारी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत ॲडव्होकेट बाळासाहेब सोनकांबळे.
राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांचा तुम्ही निषेध करत आहात, यामागची कारणे काय?
काल राहुल गांधी यांची मुंबई येथे रॅली होती. त्या रॅली दरम्यान जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे आमदार आहेत, त्यांनी आमच्या निळ्या दस्तीचा अवमान केला. एक कार्यकर्ता त्यांना निळी दस्ती देत होता, तर ती निळी दस्ती त्यांनी झटकावून खाली टाकली आणि त्या दस्ती देणाऱ्या कार्यकर्त्याला आडव्या भाषेमध्ये शिवीगाळ केली. याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आमचे आदरणीय प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनीलजी मगरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन पेटल्या गेलेलं आहे. कालच्या दिवसापासून ते आज दिवसापर्यंत सर्व जिल्हा अध्यक्ष वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करत आहेत. त्यांचाच एक भाग म्हणून आम्ही नांदेड जिल्ह्याच्या वतीनं ही जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब सोनकांबळे व आमचे जिल्हा अध्यक्ष दुसरे प्रतीक भाऊ कदम आमच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे. या व्यक्तीला जोपर्यंत कायदेशीर कारवाई होत नाही आणि त्याचा अटक होत नाही तोपर्यंत हे निदर्शनं आणि आंदोलन कडक राहतील. आमचा हा उद्देश आहे की यांनी जाणीवपूर्वक असे कृत्य केलेलं आहे. निळ्या फुले शाहू आंबेडकर यांचं हे नाटक थोबाड जनतेसमोर आलं पाहिजे, हाच आमचा उद्देश आहे. हे सोंग करून आंबेडकर चळवळीला एक दिशाभूल करत आहेत आणि यांना एवढी अलर्जी आहे या निळ्या दस्तीची आणि फुले शाहू आंबेडकर नावाची, हे आम्हाला जनतेसमोर आणून द्यायचं आहे. म्हणून आम्ही हे मोठ्या प्रमाणामध्ये निदर्शन या ठिकाणी केलेत. आता जिल्हाधिकारी साहेबांकडे यांच्याकडे निवेदन देऊन आम्ही कायदेशीर कारवाई करण्यास भाग पाडणार आहोत.